गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भवनाम समास आठवा आत्मदर्शननाम श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण, परमात्मा तो तुची जाण, तया परमात्म्याचे लक्षण तेही ऐसे असे. जन्म नाही मृत्यू नाही, येणे नाही जाणे नाही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही परमात्म्यासी. परमात्मा निर्गुण निराकार, परमात्मा अनंत अपार, परमात्मा नित्य निरंतर जैसा तैसा. परमात्मा सर्वास व्यापक, परमात्मा अनेकी एक, परमात्म्याचा विवेक अतर्क्य आहे. ऐसी परमात्म्याची स्थिती बोलिताती वेदश्रुती. परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. तये भक्तीचे लक्षण, भक्ती नविदा भजन, नविदा भजने पावन, बहुत भक्त झाले. तया नवविधा भक्तीमध्ये सार, आत्मनिवेदन थोर, तयेचा करावा विचार स्वानुभवे स्वये. आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे, आत्मनिवेदन जाणावे ऐसे असे. महापूजेचे अंती देवास मस्तक वाहती, तैसे आहे निकट भक्ती आत्मनिवेदनाची. आपणास निवेदती ऐसे भक्त थोडे असती, तयास परमात्मा मुक्ती तत्काळ देतो. आपणास कैसे निवेदावे, कोठे जाऊन पडावे किंवा मस्तक तोडावे देवापुढे. ऐसे ऐकून बोलणे, वक्ता वदे सर्वज्ञपणे, श्रोता सावधपणे होणे एकाग्रचित्ते. आत्मनिवेदनाचे लक्षण, आधी पाहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. देवा भक्ताचे शोधन करिता होते आत्मनिवेदन. देव आहे पुरातन भक्त पाहे, देवास ओळखो जाता तेथे आली तद्रुपता. देव भक्त विभक्तता मुळीच नाही, विभक्त नाही म्हणून भक्त.
बद्ध नाही म्हणून मुक्त, अयुक्त नाही बोलणे युक्त शास्त्राधारे. देवा भक्ताचे पाहता मूळ, होये भेदाचे निर्मूळ. एक परमात्मा सकळ दृश्या वेगळा, तयासी होता मिळणी, उरी नाही दुजेपणी. देवभक्त हे कडसनी निरसोन गेली. आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तया नाव सायुज्य मुक्ती सत्य जाणावे. जो संतास शरण गेला, ऐद्वत निरे निरूपणे बोलला, मग जरी वेगळा केला तरी होणार नाही. नदी मिळाली सागरी, ते निवडावी कोणे परी. लोहे सोने होता माघारी, काळीमा नये. तैसा भगवंती मिळाला, तो नवचे वेगळा केला. देवाभक्त आपण झाला, विभक्त नव्हे. देवभक्त दोन्ही एक, ज्याशी कळला विवेक. साधुजनी मोक्षदायक, तोची जाणावा. आता असो हे बोलणे, देव पाहावा भक्तपणे. तेने ज्याते ऐश्वर्यबाणे, तत्काळ अंगी. देहची होऊन राहिजे, तेने सुख दुःख साहिजे. देहातीत होता पाविजे परब्रह्मते. देहातीत कैसे होणे, कैसे परब्रह्म पावणे. ऐश्वर्याची लक्षणे कवन सांगिजे. ऐसे श्रोता आक्षेपिले, याचे उत्तर काय बोलिले. तेची आता निरोपले सावध ऐका. देहातीत वस्तू आहे, ते तू परब्रह्म पाहे. देहसंग हा नसाहे तुझ विदेहासी. ज्याची बुद्धी होय ऐसी, ऐसे वर्णती तयासी. शोधिता नाना शास्त्राची, न पडे ठाई. ऐश्वर्य असे तत्वता, बाणे देहबुद्धी सोडिता. देह मी ऐसे भाविता अधोगती. या कारणे साधुवचन मानू नये अप्रमाण. मिथ्या मानिता दूषण लागो पाहे. साधुवचन ते कैसे, काय धरावे विश्वासे. एक वेळ स्वामी ऐसे मज निरोपावे. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तुची जाण. हेची साधूचे लक्षण सुदृढ धरावे. महावाक्याचे अंतर, तूची ब्रह्म निरंतर. ऐसी या वचनाचा विसार पडोच नये. देहासी होईल अंत, मग मी पावेल अनंत. ऐसे बोलणे निभ्रांत मानूच नये. एक मूर्ख ऐसे म्हणती, माया नासेल कल्पांती. मग आम्हास ब्रह्मप्राप्ती एरवी नाही.
मायेसी होईल कल्पांत अथवा देहासी येईल अंत, तेव्हा पावेल निवांत परब्रह्म मी. ऐसे बोलणे अप्रमाण, ऐसे नव्हे समाधान. समाधानाचे लक्षण वेगळेची असे. सैन्य अवघेची मरावे, मग राज्यपद प्राप्त व्हावे. सैन्य असताची राज्य करावे हे कळेना. माया असोनीच नाही, देह असताच विदेही, ऐसे समाधान काही ओळखावे. राज्यपद हातासी आले, मग परिवारे काय केले? परिवार देखता राज्य गेले हे तो घडेना. प्राप्त झाली या आत्मज्ञान, तैसे दृश्य देहभान. दृष्टी पडता समाधान जाणार नाही. मार्गी मुळी सर्पाकार, देखता भये आले थोर. कळता तेथीचा विचार, मग मारणे काय? तैसी माया भयानक, विचार पाहता माईक. तैग तैचा धाक कासया धरावा. देखता मृगजळाचे पूर, मनो कैसा पावो पैल पार. कळता तेथीचा विचार, साकडे कैसे? देखिता स्वप्न भयानक, स्वप्नी वाटे परमधाक. जागृती आलिया साशंक, कासया व्हावे. तथापि माया कल्पनेसी दिसे, आपण कल्पनित असे. तेथे उद्वेग कायसे निर्विकल्पासी, अंतिमती तेची गती. ऐसे सर्वत्र बोलती. तुझ्या अंती तुझ्या प्राप्ती सहजची झाली. चौदेहाचा अंत आणि कुळ जन्म मुळाचा प्रांत, अप्रांत अंताप्रांतासी अलिप्त तो तू आत्मा. जयासी ऐसी आहे मती, तयास ज्ञाने आत्मगती. गती आणि अवगती वेगळाच होतो. मती खुंटली वेदांची, तेथे गती आणि अवगती कैसी. आत्मशास्त्र गुरु प्रचितीची ऐक्यता आली. जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती. प्राणी पावला उत्तम गती सद्गुरु बोधे. सद्गुरु बोध जेव्हा आला, चौदेहास अंत आला. तेने निजध्यास लागला स्वस्वरूपी. तेने निजध्यासे प्राणी, देहीच झाला निर्वाणी. सायुज्य मुक्तीचा धनी होऊन ठेला. दृश्य पदार्थ ओसरता, अवघा आत्माची तत्वता. निहटून विचारे पाहता, दृश्य मुळीच नाही. मिथ्या मिथ्यात्वे पाहिले, मिथ्यापणे अनुभवा आले. श्रोती पाहिजे ऐकले, या नाव मोक्ष. सद्गुरुवचन हृदय धरी, तोची मोक्षाचा अधिकारी. श्रवण मनन केलीची करी अत्यादरे. जे आटती दोन पक्ष, ते ते लक्ष ना अलक्ष. या नाव जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा. जे ते ध्यान धारणा सरे, कल्पना निर्विकल्पी मुरे. केवळ नेप्ती मात्र उरे सूक्ष्म ब्रह्म.
भव मृगजळ आटले, लटके बंधन सुटले, जन्मास मुक्त केले जन्म दुःखापासूनी. निसंगाची संगव्याधी, विदेहाची देहबुद्धी, विवेके तोडिली उपाधी निप्रपंचाची, अद्वैताचे तोडले द्वैत, एकांतास दिला एकांत, अनंतास दिला अंत अनंताचा. जागृतीस चेवविले, चेहऱ्यास सावध केले, निजबोधास प्रबोधिले, आत्मज्ञान अमृतास केले अमर, मोक्षास मुक्तीचे घर, संयोगास निरंतर योग केला, निर्गुणास निर्गुण केले, सार्थकाचे सार्थक झाले, बहुता दिवसा भेटले आपणासी आपण, तुटला द्वैताचा पडदा, अभेदे तोडिले भेदा, भूतपंचकाची बाधा निरसोन गेली, झाले साधनाचे फळ, निश्चळास केले निश्चळ, निर्मळाचा आत्म गेला मळ, विवेके बळे होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले, आपण देखता फिटले जन्म दुःख, दृष्ट स्वप्ने जाजावला, ब्राह्मण नीच याती पावला, आपणासी आपण सापडला जागेपणे, ऐसे जयास झाले ज्ञान, तया पुरुषाचे लक्षण, पुढले समाशी निरूपण बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे आत्मदर्शन नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.